तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावानो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं आवर्जून स्वागत करतो भावानो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजत असेल कोणत्या टॉपिकला केलेला भावानो. आज आपण केलेलं भावानो तुम्हाला माहिती असेल 14 एप्रिल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण काय केलेलं भावानो, कडक असं कमिंग सून बॅनर डिझाईन आपण ऑलरेडी केलेलं आहे. ओके, तुम्हाला पूर्ण फाईल भेटणार आहे, पूर्ण एडिटेबल मटेरियल असणार आहे त्यामध्ये. त्यासाठी काय करायचं आहे, पूर्ण एकदम आपण काय केलं भावानो, HDमध्ये मटेरियल प्लस HDमध्ये नवीन AI जनरेशनवाले भावांनो आपण काय केलेले आहे, फोटो इमेज वापरलेले आहेत. त्यांच्या निमित्ताने आपण काय केलेलं आहे, बॅनर डिझाईन केलेलं आहे. ओके, पूर्ण बघून घ्यायचं आहे, पूर्ण फ्लेक्स प्रिंटिंग साईज असणार आहे भावांनो. साईज तुम्ही एकदम ॲक्युरेट घेऊ शकता. ओके, साईज दाखवून देतो आपण. साईज काय घेतलेलं भावांनो, प्रिंटिंगची साईज आहे, फ्लेक्स बॅनर आहे, लक्षात घ्या. ओके, तुम्ही सोशल मीडिया डिझाईनला पण तुम्ही ठेवू शकता. ओके, इथं बघू शकता विड्थ ठेवलेली आपण 20 आणि हाईट ठेवलेली 12. ओके, तिला तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या पिक्सल सॉरी आपले जी पिक्सल लॅबची जी साईज असते, ओके, तुम्हाला माहिती असेल पिक्सल, तर भावना ते पिक्सलला तुम्हाला इंचेसमध्ये कन्वर्ट करायचे असतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला जर फ्लेक्ससाठी साईज पाहिजे असेल तर तुम्हाला इथे जी आपली फ्लेक्सची साईज असेल 10 बाय 20, जसे की 244, ओके, किंवा 120 असं जे काय साईज असेल ती यामध्ये ॲड करायची आहे. ओके, ॲड केल्याच्यानंतर एकदम कडक क्रिएटिव्ह बॅनर आपण तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे भावांनो. ओके, भरपूर दिवस आहेत अजून, तरी पण आपण काय केलेलं आहे भावांनो, आतापासून सुरुवात केलेली आहे बॅनर डिझाईनसाठी की भावांनो कॉल येत आहेत भावांनो लवकरात लवकर की डिझाईन क्रिएट करा म्हणून. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त. ओके, तर आपण इथं बघू शकता बॅकग्राऊंड एकदम कडकमध्ये आता काय काय क्रिएटिव्ह केले दाखवतो तुम्हाला. आपल्या व्हिडिओमध्ये भावांनो जरा गॅप असल्या कारणाने, कारण की वेळच मिळत नाही, लक्षात घ्या, व्हिडिओ बनवण्यासाठी. प्लस कंटेंट तुम्ही अजून लाईक वगैरे करत नाही, व्ह्यूज पण येत नाहीत भावांनो. ओके, लक्षात घ्या. तर मग असं वाटतं की भावांनो व्हिडिओ तुम्हाला बनवायचे आहेत की नाही असं वाटतं. ओके, इथं बघू शकता बॅकग्राऊंड बघू शकता एकदम कडक आणि जो तुम्हाला माहीत असेल, ओके, एकदम कडकमध्ये पर्पल आणि ब्लूच्या कॉम्बिनेशनमध्ये आपण हा एक बॅकग्राऊंड आहे. ओके, हा बॅकग्राऊंड याला ऑफ करून ठेवा, तुम्हाला मी एक सेपरेट दिलेला आहे लेअरमध्ये, जर तुम्हाला सेपरेट पाहिजे असेल तुम्ही यामधून घेऊ शकता. ओके, व्हिडिओ पूर्ण बघा कारण की एकदम क्लिअरमध्ये सांगतोय तुम्हाला. ओके, आणि पाचव्या व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये बोलून सांगितलेले असतात, लक्षात घ्या, स्क्रीनवरती दिसत नाही. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता सेम त्याचीच कॉपी आपण घेतलेली आहे. इथे बघू शकता वरती आपण एक बॅकग्राऊंड तयार केली आहे. इथे बघू शकता एक PNG तुम्हाला दिसते हा आणि प्लस एक त्याच्या बॅकग्राऊंडला, या दोघांचा आपण मर्ज करून काय केलेलं आहे, एक असं JPG केलेलं आहे, तो पण तुम्हाला मी लेअरमध्ये इथे प्रोव्हाइड केला आहे. ओके, नंतर म्हणू नका की भाऊ तू बॅकग्राऊंड कसे क्रिएट करतो. ओके, बॅकग्राऊंड सर्व तुम्हाला भाऊ पिंटरेस्ट एक नाव ॲप्लिकेशन एक प्लस किंवा साईट पण म्हणू शकता, जिथे गुगलसारखे प्लस गुगलपेक्षा एकदम कडकमध्ये डिझाईन तुम्हाला भेटलेले असे बॅकग्राऊंड भेटून जातील. ओके, कुठे पिंटरेस्टला, लक्षात घ्या, भरपूर सारे भेटेल तुम्हाला, डिझाईन पण भेटेल, तुम्ही ॲक्युरेट डिझाईन पण तुम्ही कॉपी वगैरे करू शकता तुमच्या पद्धतीनुसार जर तुम्हाला मिळाल्या तर. ओके, फक्त शोधता आलं पाहिजे, लक्षात घ्या. ओके, आता आज सुरुवात करणार आहे आपल्या डिझाईनला. त्यासाठी आपण हे काय करणार आहे, हे जे सर्व पॅटर्न आहे याला लॉक मारू घ्या. लॉक मारल्याच्या नंतर जो वरती पोर्शन आहे इथं बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे काय जे कार्यालय तुम्हाला इथे दिसत असेल, ओके, जे की म्हणजे जे पुस्तकांचं जे मागे इमेज आहे तुम्हाला दिसतात, ओके, त्यांना आपण काय केलं आहे, सॉफ्ट लाईट म्हणजे ओव्हरलेचा इफेक्ट दिलेला आहे, हाफ व्हाईटचा, म्हणजे त्याला आपण एकदम पुसट मारलेलं आहे, म्हणजे एकदम त्याची ऑपोजिटी जी असते ना ती कमी केली, जेणेकरून एक बॅकग्राऊंडला लुक आला बघू शकता तुम्हाला दिसत असेल. लॉक मारून घ्या. पूर्ण मी लेअरवरती तुम्हाला म्हणून एकदम माहिती प्रोव्हाइड करतोय, जेणेकरून तुम्हाला समजून येईल की मी काय डिझाईन केलेलं आहे आपल्या व्हिडिओमध्ये. ओके, प्लस इथे बघू शकता त्यांचं एक कडकमध्ये असं जे कारमधून उतरताना तुम्हाला दिसत असेल, ओके, एक इमेज आहे. प्लस इथे बघू शकता हा AI generate image तुम्हाला दिसत असेल एकदम कडकमध्ये चेअरवरती बसलेले भावांनो, ही आहे एकदम कडक PNG. Okay, जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही यामधून काढू शकता, मी तुम्हाला पूर्ण एकदम क्रॉप वाईज दिलेली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं आहे. पुढे याच्यानंतर इथे बघू शकता अजून एक इमेज आहे. इथे बघू शकता ही इमेज आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवरती 1 इयर ॲगो जो व्हिडिओ आलेला आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला सर्व एकदम टॉप क्लासमध्ये मी PNG provide केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कडक अशा PNG HD photo मी तुम्हाला त्यामध्ये ॲड करून दिलेले आहेत. तुम्ही 1 इयर ॲगो जाऊन चेक करून घ्या, तिथे तुम्हाला सर्व मटेरियल भेटून जाईल. ओके, इथे बघू शकता हा एक इमेज आहे, त्याला आपण थोडासा लाइटिंगचा इफेक्ट दिलेला आहे आणि ड्रॉप शॅडो मारलेला आहे. ड्रॉप शॅडो म्हणजे तुम्हाला माहीत असेल एकदम बॅकग्राऊंडला थोडीशी हलकी शॅडो. ओके, जास्त काही विचार करायचा गरज नाही. ओके, 27. त्याच्यानंतर पुढे येऊया. पुढे आल्याच्या नंतर इथे बघू शकता एक मागे लेन्स आहे. आता ह्या लेन्सचा उपयोग आता नाही होणार आहे, जेव्हा आपण त्याच्या मागे त्याच्यावरती जो पोर्शन घेऊ. इथे बघू शकता चेअरमध्ये बसलेले तुम्हाला दिसत असेल, ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांची जी काही PNG आहे ती आपण इथे ॲड केली. त्याच्या मागे हा लेन्सचा जो आहे इफेक्ट मी बघून घ्या कशी क्रिएटिव्हिटी करतो प्लस काय अलाइनमेंट करतो ते शिकून घ्या व्हिडिओमध्ये, तुम्हाला पूर्ण एकदम कडक डिझाईन तुम्ही करू शकता. ओके, बरेच जण आपली डिझाईन बघून प्लस त्याच्यामध्ये करेक्शन करून डिझाईन करतायत भावना. ओके, तरी पण बघून घ्या तुम्ही, तुम्हाला बरोबर सर्व समजून येईल. पण जर तुम्ही कानाने ऐकलं तर तुम्हाला समजेल, कारण की मी तर भावना तुम्हाला बोलून सांगतोय, तुम्ही जर ते ऐकत नसाल तर माझं काहीच उपयोग नाही एवढं बोलून, लक्षात घ्या. 8 मिनटं, 8 ते 10 मिनटं मी तुम्हाला जे काही सांगतोय ते जर तुम्ही ऐकलं नाही तर माझा काहीच उपयोग नाही, लक्षात घ्या. ओके, व्हिडिओ बनवण्यामागचं हेच म्हणजे काय सांगू शकता आता तात्पर्य आहे की तुम्ही याला पूर्ण डिझाईन समजली पाहिजे, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता. त्याच्यानंतर हा शॅडो, आता शॅडोचं प्लगइन आहे भावांनो, 3D shadow. बरेच जणांजवळ 3D शॅडोचा येत नाही. 3D shadow कसं मारायचं सांगतो तुम्हाला. इथं हा जो लॉंग शॅडोचा जो काही प्लगइन आहे, ओके, ॲड केल्याच्या नंतर सिम्पल ह्या लॉंग शॅडोवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्याच्यानंतर हे जे तुम्हाला गोल आणि एक त्याच्या बाजूला त्रिकोण प्ले बटनचं तुम्हाला माहिती असेल, जसं आपण व्हिडिओला प्ले बटन असतं ते प्ले बटनवरती इथे बघू शकता प्ले सिलेक्शन. ओके, फक्त एवढं क्लिक करायचं. ह्याला फक्त ह्या बाणांना ओपन करायचं नाही, लक्षात घ्या. पूर्ण हे बाण सिलेक्ट पाहिजे, लक्षात घ्या, नाहीतर मग तो इफेक्ट म्हणजे एक प्रॉब्लेम येतो तुम्हाला सारखं सारखं ते म्हणजे जसं काय त्याला बोलू शकता, ओके ओके करा, ओके करा, ओके करा, ओके, एक लेअर झाली ओके, एक लेअर झाली की ओके करा, असं येईल. त्यासाठी काय करायचं, फक्त ह्याच्यावरती क्लिक करून डायरेक्ट प्ले सोडून द्यायचं. ह्या बॉक्सवरती वगैरे क्लिक करायचं नाही, लक्षात घ्या. फक्त ह्याच्यावरती जो लॉंग शॅडो तुम्हाला मारायचा आहे त्याच्यावरतीच फक्त क्लिक करायचं. ओके, त्याच्यानंतर पुढे आता जो टेक्स्ट असणार आहे ते टेक्स्ट बघून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही कॅलिग्राफी आहे, लक्षात घ्या भावांनो. कॅलिग्राफी कोण तुम्हाला प्रोव्हाइड करत नाही, जे आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला सर्व प्रोव्हाइड आहे. त्याला बघू शकता कोणता इफेक्ट मारलेला आहे इथे बघू शकता. मी आता तुम्ही बरेच जण म्हणत असेल भावांनो तो एकदम टेक्स्टला इफेक्ट कसा मारतो ना, तर आता टेक्स्टला कसा इफेक्ट मारतो ते बघून घ्या. ओके, कलर ओव्हरले आपण दिलेला आहे, ग्रेडियंट कलर आहे. ओके, जो की एकदम कडकमध्ये गोल्ड येतो. त्याच्यानंतर त्याला आपण एंटर शॅडो मारलेला आहे, इथे दिसत असेल तुम्हाला येलो कलरचा. ओके, कलर डोज करतो आपण. त्याच्यानंतर स्ट्रोक मारलेला आहे, स्ट्रोक एकदम नॉर्मल आहे, म्हणजे बॅकग्राऊंडला आउट म्हणजे बॉर्डर, लक्षात घ्या, जेणेकरून ते टेक्स्ट उठून दिसावं. आणि ड्रॉप शॅडो नॉर्मली मारलेला आहे, बघू शकता. सिम्पल जे काय गेम आहे तो पूर्ण आहे एंटर शॅडो आणि ग्रेडियंट ओव्हरलेवरती. हे दोन इफेक्ट फक्त शिकून घ्या, कडक डिझाईन तुम्ही करू शकता कोणत्या पण डिझाईनमध्ये. ओके, 35 ओके करायचं. ओके केल्याच्या नंतर आहे त्या जागेवरती सेट होईल. त्याला सिम्पल क्लिक करून नाही ते बघू शकता. आता मी तुम्हाला लॉंग शॅडो मारतो. ओके, लॉंग शॅडो इथे दिसत असेल तुम्हाला, लॉंग शॅडो 255 45 पिक्सल, सॉरी आपण 85 पिक्सल. ह्याच्यावरती फक्त क्लिक करायचं आणि या प्लेच्या बटनावरती क्लिक करायचं. ओके, हे बघा इथे आपोआप इथे जनरेट होऊन जातील. ओके, तुम्हाला इथे दिसून येतील एकदम कडकमध्ये. इथे बघू शकता पिक्सल बन, फक्त तुम्हाला इथे याच्यावरती क्लिक करायचं. जर तुम्ही ते हा जो ॲरो ओपन केला तर तुम्हाला एक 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 सर्व तुम्हाला ॲडजस्टमेंटसाठी तो देईल, पण ते आपल्याला तसं करायचं नाही. फक्त डायरेक्ट सिलेक्शनवरती म्हणजे जो टेक्स्ट आहे त्याच्यावरती क्लिक करून नॉर्मल प्ले बटनावर सोडून द्यायचं, तो आपोआप जनरेट होतो, कारण की ते प्लग इन आहे, लक्षात घ्या. ओके, हाच एक प्रॉब्लेम आहे. ऑलरेडी व्हिडिओ भरपूर आहेत 3D शॅडोवरती, तुम्ही फक्त सर्च केलं यूट्यूबला भरपूर सारे येऊन जातील तुम्हाला PSD. फक्त व्हिडिओ बघा आणि घेऊन टाका. ओके, बघू शकता तुमच्यासमोर इथे 3D shadow बसलेला आहे. ओके, दिसत असेल तुम्हाला. याला मी आता डिलीट करतो, कारण की ऑलरेडी आपण इथे ॲड केलेलं आहे. ओके, 3D शॅडोला डिलीट करायचं आहे आपल्याला. इथे बघू शकता बॅकग्राऊंडला जो शॅडो आहे तो आपण 255 पिक्सल ठेवलेला आहे. त्याच्यानंतर वरती अजून एक आहे, लक्षात घ्या, सेम त्याला आपण थोडी त्याची ऑपोजिट मायनस केली, लक्षात घ्या. ओके, जेणेकरून हा असा डार्कनेसचा इफेक्ट बनलेला आहे, तुम्हाला इथे दिसतोय. त्याच्यानंतर पुढे यायचं, वरती आपण बघू शकता टेक्स्ट काय लिहिलं आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब. हा जो फॉन्ट आहे ना विश्वरत्नचा, तो आहे बाळू नावाचा देवनागरी फॉन्ट. ओके, जास्त काय आपण क्रिएटिव्हिटी करत असतो भावनो व्हिडिओमध्ये, तुम्हाला माहीत असेल जे काय आहे ते सर्व आपल्या व्हिडिओमध्ये क्लिअर असतं, पण तुम्ही व्हिडिओच बघत नाही आणि नंतर विचारता भाऊ पासवर्ड नाही आहे. पासवर्ड भाऊ व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला असतो, लक्षात घ्या. ओके, बघू शकता पूर्ण डिझाईन तुमच्यासमोर रेडी आहे, दिसत असेल. ओके, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. जे काय ते पूर्ण क्रिएटिव्हिटी दिसते. ओके, 49. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकर्षक डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात, त्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा आणि नक्कीच कमेंट तर मी तुम्हाला ऑफच करून ठेवीन, कारण की तुम्ही पासवर्ड कमेंटमध्ये विचारता म्हणून मी कमेंट बंद ठेवतो. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.